मुस्लिम बहुल इलाक्यात आमदार अमोल खताळ यांचा बोलबाला. आमदार अमोल खताळ तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है घोषणाबाजीने सय्यद बाबा चौक दणाणले. तर सय्यद बाबा उर्स निमित्ताने आमदार अमोल खताळ यांनी लावली हजेरी, चाहत्यांनी केले जंगी स्वागत. आमदार अमोल खताळ यांनी प्रजासत्ताक दिनाच्या दिल्या शुभेच्छा. बघा सविस्तर न्यूज एन एम वर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती हजरत सय्यद बाबा उर्स निमित्ताची. प्रेक्षकांनो, सालाबादप्रमाणे यंदा देखील संगमनेर शहर आणि तालुकाच नव्हे तर अखंड जिल्ह्यातील भाविक भक्तांचे श्रद्धेचे स्थान मानले जाणारे, हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेले हजरत सय्यद शाह बाबा यांचा उर्स सुरू आहे, म्हणजेच यात्रा सुरू आहे. आणि या यात्रेनिमित्त आज नवनिर्वाचित जॉईंट किलर आमदार यांना म्हटलं जातं, त्यांनी आपली ओळख अवघ्या काही काळातच निर्माण केली असे आमदार अमोल खताळ या वेगळ्या पद्धतीने निर्माण झालेली अशी ही ओळख आहे. संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल खताळ यांनी आज या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. हजरत सय्यद शाह बाबा यांच्या दर्गेत येऊन फुल चादर अर्पण करत दर्शन घेतलेले आहे. या ठिकाणी त्यांच्या जंगी स्वागतासाठी मोगलपुरा ट्रस्टचे सर्व आजी माजी पदाधिकारी, ट्रस्टी, त्याचबरोबर माजी उपनगराध्यक्ष जावेदभाई जागीरदार, शौकतभाई जागीरदार, बबलूभाई काजी, अलीमभाई काजी, निसार शेठ धांदल, हाजी शमूबाई, ॲडव्होकेट आसिफभाई शेख, हुसेन शेख, गुड्डूभाई उर्फ मुजम्मिल शेख, ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशन सर्वांसाठी मानवाधिकार संस्थेचे जमीर शेख उर्फ बब्बू पाकिजा, पत्रकार शौकत पठाण, इरफान पठाण, इम्रान पठाण, पोलीस टाईमचे प्रतिनिधी नौशाद शेख, कादरबाई इनामदार, इतर मान्यवर मोठ्या संख्येने आमदार अमोल खताळ यांच्या स्वागतासाठी उपस्थित होते. फटाक्याची आतिषबाजी, फुलांचा वर्षाव करत आमदार अमोल खताळ यांचे जंगी स्वागत तीन बत्ती चौक ते सय्यद बाबा दर्गेपर्यंत करण्यात आलेले आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता, आमदार अमोल खताळ तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणाबाजीने सय्यद बाबा चौक एका प्रकारे दणाणून गेले होते. आपण बघू शकता चित्रफीत न्यूज एन एम पीच्या माध्यमातून. प्रेक्षकांनो, आमदार अमोल खताळ यांचे जंगी स्वागत या ठिकाणी करण्यात आलेले आहे. यावेळी हजरत सय्यद शाह बाबा यांचे दर्शन घेतल्यानंतर मुस्लिम बहुल इलाक्यातील त्यांच्या चाहत्यांनी त्यांच्याबरोबर सेल्फी घेण्याचा आनंद देखील लुटलेला आहे. आपण बघू शकता, फोटो सेशनसाठी या ठिकाणी अफाट गर्दी दिसून आलेली आहे. आपण बघू शकता न्यूज एन एम पीच्या माध्यमातून या ठिकाणी आमच्या प्रतिनिधींनी आमदार अमोल खताळ यांचे मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता अमोल खताळ यांनी हजरत सय्यद शाह बाबा यांच्या दर्ग्यामध्ये दर्शनानंतर आपले मत व्यक्त केलेले आहे. जाणून घेऊया न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
आज आपल्या संगमनेर येथील हिंदू मुस्लिम समाजाचं ऐक्याचं प्रतीक असलेलं सय्यद बाबा उरूस निमित्त आज सय्यद बाबा महाराजांच्या दर्शनाचा दर्शनासाठी आलो होतो. चादर चढवण्याचा कार्यक्रम आमचे शौकत भाई असेल, जावेद भाई असेल, तसेच मोगलपुरा ट्रस्ट असेल. आता येताना आपल्या सर्व मोगलपुरा ट्रस्टच्या वतीने जो सन्मान करण्यात आला त्याबद्दल मी सर्वप्रथम त्या ट्रस्टच्या सर्व सदस्यांचे आभार मानतो. येणाऱ्या कालावधीमध्ये माझा निश्चित प्रयत्न राहील की यापूर्वीपासून ज्या आपल्या समस्या प्रलंबित आहेत, आपल्याला कब्रस्तानसाठी जो काही जागेचा गेल्या कित्येक वर्षापासून रेंगाळलेला प्रश्न आहे, मला जागा आपल्या संगमनेरमध्ये बऱ्याच जागा अशा आहेत त्याच्या जाणून बुजून आरक्षित प्रकारे ठेवण्यात आलेल्या आहेत. तर लवकरच आमचे नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, तसेच आपले सर्व सहकारी जावेद भाई असेल, शौकत भाई असेल, बबलू काजी असेल, या सगळ्यांच्या बरोबरीने हा जो तुमचा गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित असलेला प्रश्न आहे निश्चित हा माझ्या कार्यकालामध्ये मार्गी लागेल, त्यासाठी मी प्रयत्नशील राहील. आपल्या उरूस निमित्त तसेच आज सव्वीस जानेवारी निमित्त प्रजासत्ताक दिनाच्या मी आपल्या सर्वांना खूप शुभेच्छा देतो. उरूस निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अमोल भाऊ तुम आगे बढ़ो.